नियम व हे समजून सांगितल्यानंतर त्यांचा पक्षामध्ये प्रवेश होऊन आणि त्यांना वेळेत पाठिंबा दिला आणि पुरस्कृत केलं पण सचिन चव्हाण यांनी पक्षाचं नाव बदनाम होईल अशा पद्धतीनं वर्तन केलेलं आहे सचिन चव्हाण हे वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार असताना ते भाजपचे प्रस्थापित लोक यांच्या संपर्कामध्ये आहेत त्यांच्याकडून त्यांनी पक्षनेधी म्हणून काही पैसेही जमा केले ही गोष्ट पक्षाला बदनामकारक आहे या सर्व गोष्टीची मी वरिष्ठांना कल्पना दिली आणि वरिष्ठांना विनंती केली की या उमेदवारामुळे आपलं नाव खराब होतंय तर या उमेदवाराचा पाठिंबा आपण काढून घ्यावा पक्ष या गोष्टीवर निर्णय तर घेईलच पण या मतदारसंघातले पदाधिकारी म्हणून आमचंही काही कर्तव्य आहे यासाठी आज आम्ही सचिन भीमराव यांच्या तोंडाला काळ लावून ला काळ लावून त्यांनी ला जो काही चुकीचा प्रकार केलेला याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो याचा तोंड बघा आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलं होत बाळासाहेबांना सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं चालू आहे आमच्या खेज विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नसल्या कारणाने आम्ही सचिन भीमराव चव्हाण यांना वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार म्हणून पक्षातला विनंती करून आम्ही त्यांना जाहीर केलं होतं सचिन भीमराव चव्हाण यांना ज्यावेळेस आम्ही पक्षातून पुरस्कृत म्हणून जाहीर केलं त्यावेळेस पक्षाचे जे काही नियम अटी आहेत आम्ही त्यांना सांगितल्या होत्या मी त्यांना सांगित एक सांगितलं होतं की श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचा पक्ष हा का पैसे कमवण्यासाठीचा पक्ष नाही सध्याची परिस्थिती जर बाळासाहेबांची आज आपण पाहिलो तर बाळासाहेब आंबेडकर आयसीयू मध्ये दे असताना देखील कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आवाहन करत आहेत सचिन भीमराव चव्हाण यांना आम्ही उमेदवारी दिली आणि त्यांना क्लिअर सांगितलं तुमच्याकडे पैसा नसेल तर चालेल आपण जनतेतून पैसा जमा करू आपण कॉन्ट्रीब्युशन करून या निवडणुकीला आपण सामोरं जाऊ पण तुम्ही पक्ष आणि बाळासाहेब बदनाम होईल असं काही कृत्य करू नका सहा तारखेला संघर्षभूमी आम्ही हो या ठिकाणी या मतदारसंघातल्या सर्व पदाधिकारी जिल्हा पदाधिकारी तालुका पदाधिकारी शहर पदाधिकारी सर्कलचे पदाधिकारी यांची आम्ही एक संयुक्त बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही अपक्षापैकी जे आम्हाला अप्रोच झालेले पाच उमेदवार होते त्या पाच उमेदवारांचे नावं पूर्ण कार्यकर्त्यांच्या समोर ठेवले आणि त्या पाचमधून सचिन भीमराव चव्हाण यांना आम्ही निवडण्यात आलं त्याचं कारण असं आहे पहले ते की आमचं पहिली आठ होती की ज्यालाही कुणाला पाठिंबा पाहिजे किंवा पुरस्कृत पाहिजे त्यांना वंचित बहुजन आघाडीमध्ये पहिल्यांदा प्रवेश केला पाहिजे आणि पाचशे रुपयाच्या बॉन्डवर त्यांना शपथपत्र द्यायला पाहिजे की भविष्यातही निवडणुकीच्या नंतर मी पक्षाच्या सोबत राहील तर बाकीच्या उमेदवारांनी या गोष्टीला थोडासा नकार दिल्या कारणानं आम्ही सचिन भीमराव चव्हाण यांना पक्षाचं अधिकृत आदि, पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलं सचिन भीमराव चव्हाण यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ज्या काही वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन यंत्रणा राबवायला पाहिजे होती त्या पद्धतीची यंत्रणा त्यांनी राबवली नाही परवाच्या दिवशी रात्री आम्हाला असं कळलं की सचिन भीमराव चव्हाण यांचं अंबाजोगाई एका भाजपच्या नेत्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी पक्षाला निधी आणि यंत्रणा पुरवण्यासाठी पैशाची मागणी केली आणि त्यावेळेस त्यांना पाच लाख रुपये ही देण्यात आले ही खात्रीलायक गोष्ट आम्हाला मिळाल्यानंतर आज सकाळी आम्ही त्यांना पक्ष कार्यालयावर बोलवलं बोलवल्यानंतर त्यांच्याकडून आम्ही या सगळ्या सत्य गोष्टीचा उलगडा करून घेतला तो व्हिडिओ देखील माझ्याकडे आहे आणि त्यांनी त्या ते सगळ्या गोष्टी मान्य केल्या की मी त्यांना भेटलो त्यांनी मला पाच लाख रुपये दिले या सगळ्या गोष्टी मान्य केल्यानंतर पाच लाख रुपये त्यांच्याकडून घेणं म्हणजे हा पक्षाचा अपमान आहे बाळासाहेबांच्या नाही ते नाव नाव त्यांनीही सांगितलं नाही फक्त एवढं सांगितलं की भाजपचे पदाधिकारी एवढं त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही जास्त खोलात गेलो नाहीत आणि आम्हाला जास्त खोला जायचं नाही फक्त एक गोष्ट अशी झालेली आहे की त्यांनी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घेऊन वंचित बहुजन आघाडीला हे बांधण्याचा प्रयत्न आहे आणि या गोष्टीत धडा शिकवावा म्हणून सचिन चव्हाण यांच्या तोंडाला काळ फासून त्यांना वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच मी स्वतः त्यांना मारहाण केलेली आहे तो गुन्हा मला मान्य आहे आणि नंतर मी वंचित भोजन आघाडीकडे उमेदवारी मागितली त्यांनी मला उमेदवारी पुरस्कृत केलं आणि निवडणूक प्रक्रिया राबवत असताना मला काही निधीची आवश्यकता होती आणि मी माझ्या मित्रा मित्राकडे पैशाची मागणी केली आणि ते काही मित्र माझे भाजपाचे पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांनी मला मदत केली आणि ह्याच्यामध्ये मी चूक केली आणि पक्ष जो कारवाई करत असेल पैसे किती येते काय मला माझ्या मित्रांनी पन्नास पन्नास हजार रुपये भाजपने चित्र भाजपच किती दिले तुम्ही आता पडली बोललात साडे दहा वाजता रुपये दिले आम्ही सगळे ना मी अपक्ष असताना अपक्ष लढत असताना संबंधितांनी मला दोन लाख रुपये दिले अपक्ष असताना आणि ज्यावेळेस मला पोस्ट सुरू झालो त्यावेळेस मी त्या मित्राकडून एक लाख रुपये पोहोचली रेकॉर्डेबरोबर दीड लाख रुपये अंकीम द्या आणि चार लाख दिले बाबा ते देणार होते दे� मला मी अपक्ष लढत असताना मला माझे मित्र पाच लाखाची मदत करणार होते मित्र म्हणजे